सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर पडताळणी केल्यानंतर स्विफ्टचॅटवर आपल्याला ऑनलाईन विद्यार्थ्याची गुण नोंदणी करायची असते. तर आता आपल्याला विद्यार्थ्याचा सहावा जो आपला टप्पा आहे त्यासाठी गुण नोंदणी सुरू झालेली आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये स्विफ्टचॅट हे ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पॅट महाराष्ट्र या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण होम मेनूवर जायचं आहे. होम मेनूवर गेल्यानंतर होम मेनूवर आपण क्लिक करायचं आहे. पहा, होम मेनूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एस या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. एस या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी अशा प्रकारचे दोन टॅब आपल्यासमोर आलेले आहेत. त्यापैकी आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या वर्गाची माहिती भरायची आहे त्या वर्गावर आपण काय करूया, क्लिक करूया. आता आपण इयत्ता दुसरी या वर्गावर क्लिक करायचं आहे. पहा, या ठिकाणी लिटरसी अँड न्यूमरसी असाइनमेंट 6 हा आपला टॅब आता सुरू झालेला आहे. म्हणजे सहाव्या टप्प्याची आपण माहिती या ठिकाणी ऑनलाईन आता विद्यार्थ्याची गुण नोंदणी करू शकतो. त्यासाठी आपण त्यावर क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला आता विद्यार्थ्याची माहिती भरायची असल्यामुळे आपल्याला एस हा टॅब निवडायचा आहे. आपण एस ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्यासमोर विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याची माहिती आपण सहाव्या टप्प्याचे गुण भरल्या नसल्यामुळे या ठिकाणी पेंडिंग दिसत आहेत. तर आता आपण त्या विद्यार्थ्याच्या नावावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला तो प्रेझेंट होता का अबसेंट होता अशा प्रकारचे दोन टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपण प्रेझेंट या टॅबवर क्लिक करूया. प्रेझेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, स्टार्ट असाइनमेंट आपल्याला करायचं आहे. स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पूर्वी आपल्याला माहीत आहे की रीडिंग, रायटिंग अशा प्रकारचं आपल्याला टॅब दिसायचे, पण या ठिकाणी आता स्टार्ट सर्वे हा नवीन एक टॅब दिसत आहे आपल्याला. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय करूया, स्टार्ट सर्वे या टॅबवर काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. थोडासा बदल केलेला आहे या ठिकाणी आपल्याला माहिती भरताना. तर आपण स्टार्ट सर्वेवर क्लिक करूया. स्टार्ट सर्वेवर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्यासमोर वाचन हा जो पहिला आपला स्किल आहे, वाचन हे जे आपलं कौशल्य आहे त्या अंतर्गत आपल्याला पहा माहिती भरायची आहे. तर ते आता कशा प्रकारे आपण विद्यार्थ्याची गुण नोंदणी करायची आहे, दुसरीसाठी आपण गुण नोंदणी करत आहोत. पहा, आपल्याला माहीत आहे वाचनसाठी आपल्याला शेवटचा जो अध्ययन स्तर आहे तो 14 क्रमांकाचा आहे. मग आपला विद्यार्थी अशा सहाव्या टप्प्यामध्ये नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तर आपल्याला त्याचा क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. तर पहा, आपण इथं क्वेश्चन पहिला आहे एक ते दिसत आहे आपल्याला. क्वेश्चन पहिल्यासाठी आपल्याला वाचन आणि या ठिकाणी राईट your आन्सरसाठी एक बॉक्स दिसत आहे. तर त्या ठिकाणी आपला विद्यार्थी वाचन या कौशल्याअंतर्गत सहाव्या टप्प्यामध्ये आपला विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तराचा क्रमांक आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तर आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू असा एक टॅब दिसत आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, क्वेश्चन दुसरा म्हणजे लेखन आता कौशल्य आपण विद्यार्थ्याचे या ठिकाणी गुण नोंदणी करायची आहे, ते कुठल्या टप्प्यावर आहे तो.
पण तत्पूर्वी जर आपण पहा पाठीमागे जर या बाणावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला दिसतं की पहा आपला पहिला क्वेश्चन म्हणजे वाचनची माहिती आपण बरोबर भरलेली आहे, ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि ते आपल्याला आता ग्रीन या रंगामध्येच म्हणजे हिरव्या रंगामध्ये तो क्वेश्चन आपल्याला दिसत आहे. तर आता आपण पुढील क्वेश्चन घेऊया. पुढील क्वेश्चन घेण्यासाठी आपल्या उजव्या बाजूला जो टॅब दिसत आहे त्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पहा लेखन आलेलं आहे. तर लेखन कौशल्याअंतर्गत आपल्याला इयत्ता दुसरीसाठी शेवटचा अध्ययन स्तर 16 क्रमांकाचा आहे. तर आपला विद्यार्थी ज्या सहाव्या टप्प्यामध्ये ज्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तराचा क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, तो आपण आता टाकून घेऊया. त्याच ठिकाणी त्यानंतर आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. पहा क्वेश्चन 2 देखील आपल्याला ग्रीन झालेला दिसत आहे. त्यानंतर आपल्याला न्यूमरसी म्हणजेच संख्याज्ञान या कौशल्याअंतर्गत विद्यार्थी आता कोणत्या टप्प्यावर आहे ती आपल्याला माहिती भरायची आहे. आपल्याला माहिती आहे संख्याज्ञानासाठी एकूण 11 अध्ययन स्तर आहेत. क्रमांक निवडल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा या ठिकाणी तिसरा क्वेश्चन देखील आपल्याला ग्रीन झाल्याचं दिसत आहे, म्हणजे त्याची माहिती आपण भरली आहे. आणि शेवटचा आपला कौशल्य आहे नंबर ऑपरेशन म्हणजेच संख्यावरील क्रिया. तर आपल्याला माहित आहे इयत्ता दुसरीसाठी एकूण 13 अध्ययन स्तर आहेत संख्यावरील क्रियासाठी. सहाव्या टप्प्यावर आपला विद्यार्थी ज्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तर क्रमांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर आता मी आमच्या विद्यार्थ्याचा लिहिलेला आहे. आपण तुम्हाला सर्वे फिनिश करायचा आहे का, त्याची पूर्ण माहिती आपल्याला संपवायची आहे, म्हणजे पूर्ण माहिती भरलेली असेल तर फिनिश सर्वे या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. किंवा आपल्याला काही चेंजेस जर करायचे असतील तर या ठिकाणी आपण डाव्या कोपऱ्यामध्ये जर पाहिलं खाली तर प्रिव्हियस हे बटन दिसत आहे, म्हणजे आपण मागे देखील जाऊ शकतो. पहा अशा प्रकारे आपण प्रत्येक क्वेश्चनला मागे जाऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला बदल करायचा असेल तर आपण बदल देखील करू शकतो. तर आता आपला या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती भरून पूर्ण झालेल्या चारही म्हणजे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया या चारही कौशल्यामध्ये आपण विद्यार्थ्याची माहिती पूर्ण भरलेली असल्यामुळे do you want to submit your response and continue to chat. पहा जर आपल्याला आपली माहिती पूर्ण भरल्याचं आपल्याला खात्री असेल तर आपण कन्फर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला 20 सेकंद वेळ दिलेला आहे. कन्फर्म या बटनावर काय करूया, क्लिक करूया. कन्फर्म या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपण सहाव्या टप्प्यामध्ये या विद्यार्थ्याची माहिती स्विफ्टचॅटवर ऑनलाईन पूर्णपणे भरलेली आहे. पहा या ठिकाणी आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यामध्ये दुसरीच्या विद्यार्थ्यावर आपण क्लिक करायचं आहे. पहा लिटरसी अँड न्यूमरसी असाइनमेंट 6 आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जर आता आपण या ठिकाणी एस या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या पहा विद्यार्थ्याची माहिती पूर्णपणे सहाव्या टप्प्यासाठी जी ऑनलाईन गुण नोंदणी करायची आहे ती आपण पूर्ण केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी इयत्ता जर निवडायची असेल तर होम मेनूवर जायचं आहे. होम मेनू या टॅबवर आपण क्लिक करूया. होम मेनू या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याच्या पुढची तर आता आपण तिसरीचा वर्ग निवडलेला आहे आणि लिटरसी अँड न्यूमरसी असाइनमेंट 6 साठी आता आपण या ठिकाणी गुण नोंदणी करूया. त्यासाठी आपण पहिल्या टॅबवर क्लिक करायचं आहे. पहिल्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती भरण्यासाठी सहाव्या असाइनमेंटसाठी आपण येस आणि नो टॅब दिले, त्यापैकी येस या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी पेंडिंग असल्याचं दिसत आहे. तर आपण पहिला विद्यार्थी निवडूया आणि त्याची माहिती भरूया. तर प्रेझेंट किंवा ॲबसेंट असेल तर त्या ठिकाणी आपण प्रेझेंट या टॅबवर क्लिक करूया. त्यानंतर पहा, स्टार्ट असाइनमेंटवर आपण क्लिक करायचं आहे. स्टार्ट असाइनमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे की थोडंसं गुण नोंदणी करताना या ठिकाणी थोडासा बदल झाल्याचं आपल्याला दिसत आहे. तर आपण स्टार्ट सर्वे या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर आता आपण स्टार्ट सर्वे या टॅबवर काय करूया, क्लिक करूया. स्टार्ट सर्वे या टॅबवर मी क्लिक केलेलं आहे. स्टार्ट सर्वे या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी वाचन हे कौशल्य आलेलं आहे, म्हणजेच पहिला क्वेश्चन नंबर 1 हा वाचनसाठी आहे. आपल्याला माहित आहे इयत्ता तिसरीसाठी वाचन या कौशल्याअंतर्गत 15 हा शेवटचा अध्ययन स्तर असणार आहे. तर आपण आपल्या सहाव्या टप्प्यामध्ये विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तर आपल्याला या ठिकाणी अचूक निवडायचा आहे. तो आता आपण अचूक निवडूया. त्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण वाचन कौशल्यासाठी विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर यशस्वी नोंदल्याचं या ठिकाणी दिसत आहे. तर ते आपल्याला हिरव्या रंगामध्येच म्हणजे ग्रीन कलरमध्ये दिसत आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. लेखन कौशल्य आहे, आपल्याला माहिती आहे इयत्ता तिसरीसाठी लेखन कौशल्यासाठी शेवटचा अध्ययन स्तर हा 18 क्रमांकाचा आहे. तर आपला विद्यार्थी सहाव्या टप्प्यावर ज्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तर आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे संख्याज्ञान आलेलं आहे पहा, न्यूमरसी. त्यामध्ये देखील आपला विद्यार्थी आपल्याला माहिती आहे तिसरीसाठी एकूण 20 अध्ययन स्तर दिलेले आहेत. त्यापैकी ज्या अध्ययन स्तरावर असेल सहाव्या टप्प्यामध्ये तो अध्ययन स्तर आपण या ठिकाणी निवडून सेव्ह अँड कंटिन्यू करायचा आहे. जर आपल्याला आपल्या माहितीमध्ये काही बदल करायचा असेल तर खाली पहा प्रिव्हियस हे टॅब दिलेलं आहे. आपण प्रिव्हियस या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण पाठीमागे जाऊन त्यामध्ये जो आपल्याला बदल करायचा आहे तो आपण बदल देखील या ठिकाणी करू शकतो. आणि जर बदल करायचा नसेल तर आपण पुढे जायचं आहे. पहा, आता आपण न्यूमरेसी ऑपरेशन म्हणजे संख्यावरील क्रिया हा कौशल्य निवडलेला आहे. इयत्ता तिसरीसाठी 29 हा शेवटचा अध्ययन स्तर आहे. तर आपला विद्यार्थी सहाव्या टप्प्यामध्ये ज्या अध्ययन स्तरावर असेल तो अध्ययन स्तर आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि आपली माहिती पूर्ण जर झाली असेल तर आपल्याला फिनिश सर्वे या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याजवळ 20 सेकंद असतात. Do you want to submit your response and continue to chat? जर आपल्याला आपली माहिती पूर्ण भरल्याची खात्री असेल तर आपण कन्फर्म या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या विद्यार्थ्याची या ठिकाणी पहिल्या विद्यार्थ्याची काय झाली माहिती इयत्ता तिसरीच्या पूर्ण केलेली आहे. पहा, आपण इयत्ता तिसरीला पाहिलं तर 3 विद्यार्थी होते, त्यातील पहिल्या विद्यार्थ्याची माहिती आपण भरल्यामुळे या ठिकाणी कंप्लीट हा टॅब आलेला आहे. अशाच प्रकारे आपण इतर विद्यार्थ्याची देखील माहिती भरत राहायची आहे. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत ज्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन क्षमता पडताळणी केल्यानंतर आपल्याला स्विफ्टचॅटवर जी गुण नोंदणी करायची आहे त्यासाठी आपला सहावा टप्पा कशा प्रकारे आपण गुण नोंदणी करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.